मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
बाहेरून स्वतःला पुरुष म्हणणारा अगर चुकून त्याच्या पर्समध्ये लिपस्टिक, लाली आणि सगळं ठेवले हे सिद्ध झालं तर त्याला बाहेर लोक छ डॉट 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 म्हणणार.
तर झालं नेमकं असं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे सभेसाठी आले असताना निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांची बॅगेची तपासणी केली. हेलिकॉप्टरमधील बॅगची तपासणी करताना उद्धव ठाकरेंनी व्हिडिओ काढत निवडणूक अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले. तसंच मिंधे आणि टरबूज यांचीही बॅग तपासणार का असा सवाल देखील त्यांनी आयोगाला केला होता. यावर आता आमदार nitesh rane यांनी पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. उद्धव ठाकरेंचा एवढा तमाशा का? ते कोण मोठे लागून गेलेत? स्वतःला मर्द समजणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या बॅगेत पुरुषाचे सामान आहे का ते बघण्यासाठी ते चेक करत असतील. निवडणूक आयोगाचा नियम आहे, मात्र उद्धव ठाकरेंची पर्स बॅग तपासायला नको होती, कारण त्यात लिपस्टिक लाली मिळाली तर लोक या उद्धव ठाकरेला छ डॉट डॉट म्हणणार. मात्र नेटकऱ्यांनी आता nitesh राणेंचा चांगलाच समाचार घेतलाय. केलेल्या तपासणीत उद्धव ठाकरे यांच्याकडे काहीही आक्षेपार्ह सापडलेलं नाही. nitesh rane यांनी केलेल्या वक्तव्यानुसार चुकून लिपस्टिक लाली सापडली असल्यास मिशा बोडक्या असल्यानं nitesh rane यांना लावल्यास उत्कृष्ट नाचा शोभून दिसेल. तर दुसरा नेटकरी म्हणतो, हा भाजप पाळीव आहे, यांच्या बोलण्यात काही अर्थ नाही, हे नेपाळी आहेत, दल बदलू, खरे महाराष्ट्राचे नाहीत, यांच्यात इमानीपणा नाही, दिल्लीचे गुलाम फसनवीसच्या स्क्रिप्टनुसार वागणारे कठपुतली आहेत. बोलून घ्या, वडिलांचे काय हाल केले होते याच ठाकरे सरकारनं आठवून बघा. आता पुन्हा ठाकरे सरकारच येणार आहे, मग विचार करा. Bureau report, Maharashtra news twenty four.